वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला बसस्थानकाला आंबेडकरांचे नाव द्या, ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी. येवला बसस्थानक हे मध्यवर्ती ठिकाण असून ऐतिहासिक भूमी म्हणून येवला बसस्थानकाला बाबासाहेब आंबेडकर तर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाला सावित्रीबाई फुले, महात्मा फुले असे नाव देण्यासाठी येवला शहरातील आंबेडकर विंचूर चौफुली येथे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. औरंगाबाद विद्यापीठ नामांतर लढ्याची प्रेरणा घेऊन येवला बसस्थानकाला व ग्रामीण रुग्णालयाला महापुरुषांची नावं देण्यासाठी शासनाने व प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करत न्याय द्यावा अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार पंकज नेमसे व शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना या निदर्शनाप्रसंगी निवेदन देऊन मागणी करण्यात आली. बस स्थानकाला आंबेडकर तर ग्रामीण रुग्णालयाला महात्मा फुले नाव न दिल्यास हा लढा तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही असा इशारा यावेळी महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख प्रवीण संसारे, जिल्हा संपर्क प्रमुख योगेश पोळ, सतीश गायकवाड, संतोष गायकवाड, शरद खैरनार, ऋषी संसारे, महिला जिल्हा अध्यक्ष भारती अडगळे, मायाताई शेजवळ, लासलगाव शहर अध्यक्ष रेश्मा कादरी, निफाड तालुका अध्यक्ष यांच्यासह येवला तालुक्यातील पॅन्थर सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
येवल्याच्या बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. येवल्याच्या उपजिल्हा रुग्णालयाला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हो. येवला बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. येवला उपजिल्हा रुग्णालयाला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हो. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जय हो. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जय हो. पॅन्थर दीपक भाई केदार, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. पॅन्थर दीपक भाई केदार, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हो. येवला बसस्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. येवला बसस्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. येवला उपजिल्हा रुग्णालयाला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं नाव मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जय हो. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.